पप्पा आणि भैया.
भैया बी आलाय आणि आणले त्या
अं, तीन आणली त्या.
मागं सर, मागं सर.
एक एक दोन तीन तीन आणली ती.
तीन आणले ते. हाय का गुरांना खाया?
हो.
घरी घरी विकत घ्यावं लागतंय म्हणून आपलं.
इकडं इकडं हो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल सध्या माणदेशामध्ये पाऊस चांगला पडलेला आहे, परंतु अजूनपर्यंत गायींना चारा आम्हाला विकतच घ्यावा लागतोय. कारण तुम्ही बघू शकत असाल असं शेत शिवार पेरण्या वगैरे झालेल्या आहेत, काही ठिकाणी अजून झाल्या नाही त्या.
पप्पा
म्हणजे हाय कृसू,
हाय.
गुरं बांधाय आलाय होय. मित्रांनो, आता हे तीन छोटी छोटी वासरं आणलेत, कारण ऊस विकत घ्यायला लागतो. आता थोड्या वेळात शेळ्या पण घेऊन यायचं इकडं. जे कोण बांधव लाईव्ह असतील त्यांनी कमेंट करा, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठनं पाहता. दोन जण कोणतरी लाईव्ह आहेत. लाईव्ह असणाऱ्या त्यांना विनंती आहे की आपण व्हिडिओ कुठनं पाहताय, तुमच्याकडे पेरण्या झाल्या का, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती काय आहे ते कमेंट करून सांगा. कृषीराज, इथं करायचा ना व्हिडिओ? आमचा कृषीराज आलाय.
चढाव चढाव म्हटलं मग पप्पा हे कुणाचं वर आलं? आपलंच आहे.
हे आपलं, त्याला आता पाळे घालायचे ट्रॅक्टर.
हो, आपलंच आहे, आपलंच आहे, आपलंच आहे बोकड. तिकडे लय जनावर आहे म्हणून इथं इथं हिंडू आपण. तिथे पप्पा लहान हात लावला काय करत नाही ना हो.
नाही नाही.
पळून जातो ना.
धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्ही कुठनं व्हिडिओ पाहताय ते कमेंट करून सांगा. आमच्या कृषीराजचा शॉर्ट व्हिडिओ करायचा आहे. कुठला व्हिडिओ करायचा, कुठल्या गाण्यावर करायचा कृषीराज, कुठल्या गाण्यावर?
भीमच्या.
बर चालतंय, धन्यवाद. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन विषयासह.
तोपर्यंत.